पुणे स्वारगेट बस स्थानकातील घटनेनंतर कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी कराडच्या ST बस स्थानकाला अचानक भेट देऊन पाहणी केली. या ठिकाणी सुलभ शौचालयामध्ये महिलांकडून पैसे आकारण्यात येत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर त्यांनी संबंधितांसह ST अधिकाऱ्यांना फैलावर घेतले. महिलांकडून पैसे घेतले जाऊ नये याबाबत त्यांनी सूचना केल्या. तसेच तेथील CCTV कॅमेरे चेक केले. निर्भया पथकातील महिला पोलीस अधिकाऱ्यांची, पोलीस कर्मचाऱ्यांची माहितीही त्यांनी घेतली. तसेच त्याबाबत सूचनाही केल्या.
आज कराड ST डेपोला मी भेट दिली आणि कराड ST स्टँडच्या काय समस्या आहेत ह्या जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. कराड ST स्टँडवर साधारण रोजची 40,000 लोकांची वर्दळ असते, ज्याला आपण इंग्रजीमध्ये फुटफॉल म्हणतो, की 40,000 लोक साधारणतः रोज इथं वेगवेगळ्या विभागामध्ये जाण्यासाठी STची बस धरण्यासाठी इथं येतात आणि त्यामुळं इतक्या मोठ्या प्रमाणावर फुटफॉल असल्यामुळे त्यांची सोय व्यवस्थित व्हावी नागरिकांची, प्रवाशांची, याच्यासाठी काय उपाययोजना करायच्या याच्याविषयी आमचा सखोल आराखडा तयार करण्याचा मानस आहे. पूर्ण विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक देखील आता सर्किट हाऊसला आम्ही घेणार आहोत आणि त्याच्याबरोबर ST डेपोची प्रश्न, कर्मचाऱ्यांचे प्रश्न, जे काही चालकांची खुली आहे तिथं जे इन्फ्रास्ट्रक्चर शॉर्टेज आहे त्याच्याविषयीची चर्चा, त्याबरोबर ST stand स्वच्छ ठेवण्याच्या बाबतीमध्ये काय उपाययोजना करायच्यात आपल्याला याच्याविषयी देखील एक आराखडा तयार करणं अत्यंत गरजेचं आहे. आम्ही कॅन्टीनला व्हिजिट दिली, तिथं देखील काही त्यांच्या अडीअडचणी आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला. पोलीस सतर्क असले पाहिजेत, पोलिसांना पूर्ण या स्टँडच्या परिसराचा ओव्हरव्ह्यू मिळाला पाहिजे. त्यामुळं पोलिसांची बसायची जागा जी डेडिकेटेड बसायची जागा निर्माण केलेली आहे ST stand निर्माण करताना, तिथंच पोलिसांनी बसावं, जेणेकरून सगळीकडे त्यांचं लक्ष राहील. आणि त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याची सोय नाही आहे मूळ ST स्टँडमध्ये, त्यामुळं CSRच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याचा कूलर हा त्वरित हा आपल्या कराड ST स्टँडला देण्याच्या बाबतीमधलं काम आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर बसायचे बाकडे कमी आहेत, तर बसायचे बाकडे देखील आपण CSRमधून जितके लागतील तेवढे बसायचे बाकडे इथं आपण देणार आहोत. ह्या ST स्टँडचं अपग्रेडेशन कसं करता येईल हा सुद्धा विचार आता आम्ही मनामध्ये घेतलेला आहे आणि त्यामुळे ST स्टँडचं ह्या अपग्रेडेशन करायचं आणि एक चांगलं ST stand महाराष्ट्रामधला इथं निर्माण करायचा. इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करणं ही एक बाब आहे, पण त्या इन्फ्रास्ट्रक्चरची काळजी घेणं ही देखील आपली जबाबदारी आहे, प्रवाशांची देखील जबाबदारी आहे आणि प्रशासनाची देखील जबाबदारी आहे. त्यामुळं या ST स्टँडच्या सगळ्या समस्या मार्गी लावण्यासाठी आम्ही गांभीर्यानं प्रयत्न करणार आहोत. पुण्यामध्ये स्वारगेटमध्ये जी घटना घडली त्या घटनेच्या अनुषंगाने सिक्युरिटीच्या दृष्टिकोनाने काही पावलं टाकणं गरजेचं आहे. ते देखील अंतर्गत आमचं बैठकीमध्ये ठरलेलं आहे की काय काय पावलं टाकणं आवश्यक आहे आणि कुठलीही अनुचित घटना या ST स्टँडवर घडता कामा नये, कुठल्याही चोरीचे प्रकार इथं घडता कामा नये. त्यासाठी देखील आपण पोलीस प्रशासन, STचं प्रशासन यांना विश्वासात घेऊन एक चांगली पॉलिसी इथं निर्माण करण्यासाठीचा आराखडा हा लवकरच तयार करणार आहोत.
2019ला या ST स्टँडचं उद्घाटन झालं आहे, कोट्यावधी रुपये यासाठी खर्च झाले आहेत. ज्या दिवशी उद्घाटन झाले त्या दिवशीपासून हे समस्यांच्या गर्तेत आहे. अस्वच्छता आहे, अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष आहे, खूपशा तक्रारी आहेत या बसस्थानकाच्या बाबतीत.
सगळ्या ज्या नागरिकांच्या तक्रारी आहेत, प्रवाशांच्या तक्रारी आहेत, ह्या सगळ्या तक्रारींचं अवलोकन मी केलेलं आहे आणि त्या सगळ्या तक्रारींचं निरसन हे येणाऱ्या 2 ते 2.5 महिन्यामध्ये करण्याच्या दृष्टिकोनाने आम्ही पावलं टाकणार आहोत. आपण म्हणताय ती गोष्ट खरी आहे की महाराष्ट्र सरकारने इतक्या मोठ्या प्रमाणावर पैसे खर्च करून सुद्धा ज्या दर्जाचं ST स्थानक पाहिजे त्या दर्जाचं ST स्थानक तयार झालेलं नाही, ही खंत माझ्या देखील मनामध्ये आहे आणि त्यामुळं काही कठोर पावलं देखील इथं टाकण्याची आता मानसिकता झालेली आहे आणि त्यामुळं काही पावलं आपल्याला टाकावी लागतील जेणेकरून हे ST स्थानक आपल्याला चांगलं करता येईल.
बाबा, CCTVचा मुद्दा सातत्याने इथला उपस्थित होतोय, त्याचं मॉनिटरिंग होत नाहीये.
बाबा, सुरक्षेचा
काही प्रकार असे घडलेले आहेत, त्यावेळेला ज्यांच्या बाबतीमध्ये हे प्रकार घडले त्यांना ते CCTV footage बघायचं असेल तर त्यांना ते CCTV footage दाखवलं गेलेलं नाहीत, अशी काही कारणं घडलेली आहेत. मात्र हे ST प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल याकडे दुर्लक्ष करतंय आणि त्यावरती काय कारवाई होईल?
कुठलाही असा प्रकार हा खपवून घेतला जाणार नाही. एखाद्याने CCTV footage मागितलं तर त्वरित त्याला CCTV footage उपलब्ध करून देण्याच्याबद्दल प्रशासन हे कटिबद्धच असलं पाहिजे. जे CCTV short आहेत, आता साधारण 15 CCTV आहेत, मी त्यांना त्वरित प्रस्ताव मागवला आहे की तुम्हाला आणखीन किती CCTV पाहिजेत याचं तुम्ही पहिल्यांदा अभ्यास करा आणि अभ्यास केल्यानंतर तुम्ही मला कॉन्क्रीट त्याच्याबद्दलचा प्रस्ताव द्या. आपण राहिलेले सगळे CCTV बसवण्याच्या बाबतीमध्ये लगेच कारवाई करू.
सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आलेला असताना आता आपण बघितलं की ते पोलीस चौकी आहे ती कायमच बंद असते.
संध्याकाळच्या वेळेला आहे ना. तेच तेच बोला.
तुमच्या पण निदर्शनास आलं, याच्यावर काय होतं?
उद्यापासून पोलीस चौकी ही ज्या ठिकाणी डेडिकेटेड जागा आहे तिथं ती चालू होईल.
रात्रीच्या वेळी बाबा पोलीस इथं कोणच नसतात, सगळं रामभरोसेच असतं इथं.
24 आवर पोलीस डेप्युटेड राहतील. पोलीस चौकीमध्ये पोलीस बसले पाहिजेत हे देखील सूचना आम्ही आमचे सूर्यवंशी साहेब आहेत त्यांना केलेल्या आहेत आणि त्यामुळे त्याची अंमलबजावणी करण्यासाठी परिपूर्णपणे आम्ही प्रयत्न करू.
स्टँडच्या समोरील भागात जे अतिक्रमण जे आहे, STचा भाग नसला तरी अतिक्रमण कमी करण्यासंदर्भातची भूमिका.
अतिक्रमण जर का असेल तर त्वरित अतिक्रमण काढण्याच्या बाबतीमधले आदेश हे प्रांत साहेब आणि तहसीलदार मॅडम यांना आपण करू.
Thank you.
धन्यवाद.